हाय गाईज, स्वागत आहे तुमचे आनंदी फूड्समध्ये. आज आपण आहे ना इथं मस्त भरलेल्या वांग्याची भाजी पाहणार आहोत. गावाकडे जशी बनवतात ना काळ्या मसाल्यातील तसे खायला एकदम छान लागते. फक्त करण्यासाठीच थोडी मेहनत आहे. खूप दिवस झाले ना आपला आहे ना लॉंग व्हिडिओ आला नव्हता, शॉर्टच व्हिडिओ येत होते. तर म्हटलं चला आज स्पेशल वांग्याची भाजीचा व्हिडिओ करूया. मी इथे ना 4 वांगी घेतलीत, कापून घेतली आणि मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे. मी इथं अख्खीच ठेवली आहेत, म्हणजे आपल्याला भरलेलं करायचं ना, त्याच्यामुळे त्याच्यात मसाला भरता येईल असे मधून कट करून घेतलीत. आणि किडके वगैरे आहे का नाही ते पाहिले, कारण की ना वांगी खूप किडके असतात, त्याच्यामुळं व्यवस्थित पाहूनच कापावी लागतात. मी 4 घेतली, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त पण घेऊ शकता. इथं आपण वाटण काढून घेतलेलं आहे, आता ते भाजून घेतलं आहे. तर आपल्याला हे सगळे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मी आधी धने आणि ना लाल मिरच्या बारीक करून घेणार आहे, कारण की त्यानंतर ओल्या याच्यात आहे ना एकदम बारीक होत नाही पाहिजे तशा. हे बघा व्यवस्थित मी मिक्सरला आधी बारीक केले. आता त्याच्यात थोडं मीठ टाकून आहे ना मी परत एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे चांगली त्याची ना एक पावडर होते. बघू शकता किती छान बारीक झाले. अख्खे धने ना लवकर बारीक होत नाहीत ना. आता आपण त्याच्यात खोबरं टाकून आहे ना परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत, कारण की खोबरं पण पाणी टाकल्यावर बारीक होत नाही. आता आपण इथं आहे ना मस्त कुरकुरीत शेंगदाणे ना फ्राय करून घेतले, ते पण टाकणार आहे आणि लसूण पण टाकणार आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहे. आता आपल्याला याच्यात भाजलेला कांदा गॅसवर भाजून मी परत परतून घेतला होता तव्यावरती आणि कोथिंबीर हे आपल्याला ना बारीक करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून आहे ना एक पेस्ट बनवून घ्यायची. बघू शकता आपलं वाटण किती छान बारीक झालेलं आहे. आता आपण जे याच्यात आहे ना थोडीशी हळद पावडर टाकणार आहोत आणि घरगुती काळा मसाला अर्धा चम्मच टाकणार आहोत. बाकी काही नाही टाकायचे, कारण की आपण मिरच्या टाकल्या होत्या वाटणामध्ये. आता आपल्याला ना वांग्यात भरून घ्यायचं व्यवस्थित. खायला आहे ना छान लागते ही भाजी. अशा वांग्याच्या मध्ये ना आपल्याला ते सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्याला पण छान चव लागते.
मस्त आहे ना, मुठभर कोथिंबीर घेतली मी स्वच्छ धुवून, ताजी ताजी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण इथे ना 2-3 चम्मच ना तेल तापत ठेवणार आहोत. आपल्याला त्याच्यात भाजी करायची ना, त्याच्यासाठी 3 चम्मच तेल घेतलं आहे मी आणि वांगी टाकलीत. ताजी ताजी वांगी असेल ना तर खूप छान लागतं. आता आपल्याला ना थोडं परतू द्यायचं आहे. आता आपण जो वाटण राहिलेला आहे ना वांग्यामध्ये भरून घेतले ते आणि कोथिंबीर टाकून आहे ना आपल्याला परत थोडंसं वेळ परतून घ्यायचे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. छान मसाला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान तेल सुटले. आता आपले वांगे चांगले परतलेले आहेत. आता आपल्याला याच्यात आहे ना गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. ही भाजी ना जास्त पातळ चांगली नाही लागत, म्हणजे अशी घटसरच छान लागते खायला. थोडंसं मीठ टाकणार आहे इथं मी ना मीठ कमीच टाकते कारण की मी वाटणात पण मीठ टाकलं होतं. आता थोडंसं पाणी घालून आहे ना आपण ही भाजी ना चांगली व्यवस्थित शिजून घेणार आहोत. चांगलं तेल सुटले भाजीला, पाहू शकता. तर थोडंसं पाणी टाकून आहे ना शिजू द्यायचे. वांग्याची भाजी ना कधी पण जास्त पण नाही शिजवायची, जास्त शिजवली ना तर चांगली नाही लागत खायला, गिळगिळ लागते. थोडं कच्चं ठेवायचं देठाला, म्हणजे छान लागते खायला. मी थोडं घट्टच ठेवणार आहे कारण की ही भाजी घट्टच चांगली लागते. आता आपली भाजी ना शिजलेली आहे. बघा दिसायला पण छान दिसते, खायला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्ही नसेल बनवत अशी भाजी तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.